मित्रांनो, मला यांनी पकडून आणलंय अभयारण्यात सोडायला.
याची फॅन नाही मी, चाप राग आहे मला. म्हणते तिथं पोचल्या पोचल्या माझे व्हिडिओ काढ.
हम दोनों भाई, दोनों भाई, मेरा भाई.
काहीतरी खातो आता, भूक लागली. अगं बाया, लागलं ग गपकनी दांडक. खूप सारा एन्जॉय करू. आणि ते दादानी मस्तपैकी साऊंड सिस्टीम आणली, छान छान गाणे लावले.
थोडस
हॅलो एव्हरीवन, मी Aishwarya Anil म्हणजे तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. तर आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवते. लास्ट टाइम सांगितलेलं मला बरं नाही म्हणून मी ब्लॉग बनवला होता. अजूनही बरं नाही, because डॉक्टरांनी सांगितलं की मला वात काहीतरी झाले, वाताचा प्रकार, संधिवात समथिंग, तर त्याची ट्रीटमेंट चालू आहे. सो मी काय ॲक्टिव्ह नाही आहे सोशल मीडियाला, पण तरी आम्ही थर्टी फर्स्टचा एक छोटासा प्लॅन केला. आम्ही चाललो आहे नॅचरल टुरिझमला भंडारदरामध्ये. तर खूप सारा एन्जॉय करणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, because एक तारखेला ब्लॉग पडेल की नाही काही माहिती नाही. आणि आम्ही चाललो आहे सगळे, अं, अखिलेश आहे माझ्यासोबत, शुभम दादा आहे, रोहन आहे, मी आहे, माझी नायरोबी पण आहे आणि लुसी पण आहे. आम्ही अं, पहिल्यांदा आम्ही आमच्या पेट बरोबर ट्रॅव्हल करतोय आणि खूप सारा एन्जॉय करणार आहे. सो तुम्ही पण असंच आमच्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा.
एक उड्या मारू मारू घायल आणि एक झोपू झोपूच. त्या बाजून डीम येते.
नायरोबी, अगं तू टेरियर आहे, टेरियर. हा काय करते तू हे? चल नायरो, चला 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 लुसी. आणि असं प्रत्येक पेट पॅरेंट्सची इच्छा असते की आपल्या पेटला घेऊन फिरायला जावं आणि आमची ती इच्छा आज पूर्ण करतो आम्ही.
चल.
आम्ही फर्स्ट टाइम आमच्या दोन्ही पेटला घेऊन लॉंग ड्राईव्हला जातोय. सो चला करूयात प्रवास, तुम्ही राहा आमच्यासोबत मस्तपैकी.
पीता हूँ. हाँ, मैंने माना मैं शय खराब पीता हूँ, मौज में आ जाऊं तो बेहिसाब पीता हूँ. लोग तो पीते हैं खून दूसरों का, अरे मैं तो बस पानी मिला के थोड़ी सी शराब पीता हूँ. अगर रोज हंसी और सुहानी ना होती, तुम्हारी कसम मैं शराबी न होता.
नाही वेगळं.
आम्ही अजून शिक्रापूर रोडलाच आहे आसपास. तोपर्यंतच आपल्या लुसी मॅडमने गाडीमध्ये केली उलटी. काय करायचं आता? बघा रोहन करतोय साफसफाई. शुभम दादा लगेच उतरला गाडीतून, त्याला लगेच असं कस तरी झालंय ना लुस- लुसीचं उलटी उलटी केलेलं.
मळमळ झाली हो.
न ए भिंगरी हो का आमची गोल फिरती इथं. हागरे हागरी. आणि आता एवढ्या वेळाच्या प्रतीक्षेनंतर आम्ही आत्ताशी पोहोचलोय नारायण नारायणगाव मध्ये. नारायणगाव मध्ये पोहोचलोय आणि थोडस चहा पाणी करायची इच्छा झाली आहे. शुभम दादाला झोप आली आहे, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतंय की थोडासा चहा वगैरे प्यावा. तर आम्ही उतरतोय खाली, मस्तपैकी चहा वगैरे घेतो आणि पुढच्या प्रवासाला निघतो. आणि मला हे दांडकं मारले अखिलेशनी. ह्या दांडकीने अखिलेशला मी लय मारणार आहे, ध्यानात ठेवा. नाही रो, चल इकडे. ए नायरू, नायरू, ए इकडे चल, चल इकडे. चु, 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 चु. काहीतरी खातो आता, भूक लागली. अगं बाया लागलं ग गपकनी दांडक. सी लुसी, लुसीच्या बापाची शायनिंग बापा. तर मला दांडकं पडलं गुडघ्यावर गपकनी माझ्या. काय तर दांडक्याने तुला एक असं ध्यान नाही. अरे बाप, शर्ट व्हाईट, Collar tight.
माग माची कॉलर टाईट. काय घ्यायचं?
भयंकर प्रवास चाललाय आमचा. आत्ताशी आले नारायणगाव आणि आम्ही चाललोय पुढे पुढे. अजून खूप लांब जायचंय आम्हाला, अर्ध्याच रस्त्यात आहे अजून. बघू कधी येते. खूप वैताग आला. एक तर मी रात्रभर झोपले नाही, दोन दिवस झोपले नाही मी. गाडीत पण झोप येत नाही मला. बघूयात आता कसं होतंय पुढचा प्रवास. लवकरच पोहोचू, अजून एक दीड तासाचा रस्ता दाखवतोय. Let's see. आता थोडंसं नाश्त्यासाठी थांबलोय आम्ही. चहा प्यायची इच्छा झाली, चहा पिलाच पाहिजे.
चला रे बसा.
इकडे ना.
हो हे घ्या साईडला, फॅन घ्या साईडला. हो दादा, फॅन घ्या साईडला.
ए, ए, चाब रे, याची फॅन नाही मी. चाब राग आहे मला. म्हणते तिथं पोचलं पोचलं माझे व्हिडिओ काढ. दादा काढू का नको याचा व्हिडिओ?
काढ ना. मित्रांनो, मला यांनी पकडून आणलंय अभयारण्यात सोडायला.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
एक माकड एक माकड आणलंय आणि एक भालू आणलाय आणि एक इथं जिराफ आहे.
पुष्पला आम्ही आता इकडे आलेलो आहे. आम्ही आता पुष्पाला धुणार आहे इकडे.
हा
पुष्पा आलाय जंगलात सागवान चोरायला, तिकडे चंदन संपलंय.
इथं काय का एवढं वैताग आलाय, एवढे मस्त प्लॅन करून आलो होतो, सगळं प्लॅन पाण्यात गेलाय डायरेक्ट. डोळे डोळ्यावरून समजा असेल तुम्हाला माझ्या काय कंडिशन आहे.
ठीक आहे, डोळे झालेत मंजुलिका.
रोहन मी नंतर झोपले होते.
हो जास्वंद बघ किती भारी, किती मोठे जास्वंद आहेत.
अखिलेश अरे ब्लॉग चालू आहे माझा.
होय बा, जास्वंद किती भारी, जास्वंद भारी. दुसरे कास्ट वाटते मला हे गोष्ट.
माझा लूस हाय लुसू, म्हणजे लुसी लय खुश आहे कुठेतरी फिरायला आणले म्हणून. नायरबी पण कोपऱ्यात बसली आहे, नायरबी नंतर दाखवते. नकुल दादा येतोय घ्यायला आणि आम्ही जाऊ आता आतमध्ये,
जास्वंदाचे राव.
आणि किती फुले त्या काय फांदीला
बघू आता. आणि एवढी थंडी आहे, माझ्या हाताला एवढा त्रास होतोय बेकार खतरनाक.
दिसले का?
आता माझ्या हातला डेंजर सुचणार आहे.
नाही नाही रोहन, हा वेगळे.
हे बघ कसं झालं.
नाही नाही, काय आलं?
जायचंय आतमध्ये, बघू आता काय होतंय आणि काय नाही. दादा
काय त्याची आहे ना?
हे बघा मला दिलंय फुल जास्वंद.
हो म्हणे माथा देवी का
Thank you.
हे काय झाड नाही का मॅम बॉस बी.
अरे मान गेली का तुझी?
आता आम्ही घेतले एक हत्यार अखिलेशनी.
पुष्कराज
हत्यार दाखव. हे हत्यार कशाला माहितीये का? अखिलेशची माझी हँड टू हँड भांडणं व्हायची, आता डायरेक्ट दांड्याने भांडणे आहेत. अखिलेश कसं वाटतं एवढा मोठा प्रवास करून?
फुल घे ना, हे फोटो घे फुल.
तुम्हाला हे सांग, प्रवास करून कसं वाटतंय तुला?
प्रवास करून खूप छान वाटतं आम्हाला, भारी वाटते.
हम्म भारी वाटतंय एवढं दिवसभर इटला नाही तू?
आंबट चिंबट गोड भात झाला, आंबट चिंबट गोड भात.
अरे का आंबट झालं मग तोंड बघा एकदा. अरे का आम्ही आंबलोय दिवसभर फिरून.
दोघं बी तसलेच झालेत.
सोडा की दांडा.
नको राहून दे रोहन, नको आणू, नको आणू. अरे रोहन, अरे रोहन राहून दे.
हम दोनों भाई है, दोनों भाई है मेरा भाई.
हे असे मी दोन माणसं घेऊन आले येडे माझ्यासोबत.
हो क्वालिटी दांडा दिसतोय. एप्रिल मध्ये घेऊन म्हणतो नाही का, चौदा एप्रिल
इकडे बरं पिट्या जरा असा ये ना माणसात. चिट्या पिट्या इकडे अरे <laughs> चिट्या कुठे? पिट्या इकडे आलाय. चिट्या इकडे बरं एकदा. हे गाईस, तुम्हाला ब्लॉग मध्ये मी आज इंट्रोड्यूस करणार आहे. हे आहे चिट्या आणि हे आहे पिट्या. हे पिट्या
एवढं
Good morning Akhilesh.
Good morning.
किती वाजलेत सांग. हे खरंच अरे अखिलेश, असं वाटतं सकाळचे साडेपाच वाजलेत.
झालं का?
अरे अंधार केला राव
मला वाटायला लागलं मी झोपेतून उठलो तेव्हा मग स्वप्न चालू आहे नऊ वाजल्यापासून.
एवढं भारी वातावरण दिसलं ना रोडनी, छान वाटते.
हम्म.
बघू आता अं, दादाच्या कॅम्पेन मध्ये जाऊ आपण, बघूयात काय काय नाही. पण पहिली भूक लागली आहे, जेवण करून घेणार आहे. डायरेक्ट चक्कर आल्यासारखं होते मला. थांबा एक मिनिट, अखिलेशचा फोटोशूट करू आपण आणि परत भेटूयात.
टाप सेट शॉट.
नकुल दादा पाच वर्षानंतर भेटलाय.
किती
पाच वर्ष झालं प्रयत्न चाललाय त्याचा, ताई ये ताई ये, आणि पाच वर्ष मग आलो ना, तुझ्यासाठी आलो ना रे खास. आम्हाला एवढा भयंकर रस्ता लागलाय आता समोर जायला. हा बघा जंगल आहे, काटेरी कुडूक पुढे,
मधून घेऊन बीच मधलं जातो का?
आणि बीच मध्ये असं आहे बघा
हो, आमच्या गाडीत घुसायला लागले काटे.
काट्या,
निसर्गाचं हे काय बोलतात त्याला?
निसर्गाची देण आहे सगळी.
नाही नाही
शुभम भाऊ असा वाकून वाकून गाडी चालवतो.
थांबायला जाऊ दे.
रस्ता कुठे? येऊ द्या, थांब थांब, ये इकडे चल लुसी.
इकडे.
स्पेशल जेवण आहे, स्पेशल.
आणि हा राईस आहे ना, राईस पण खाऊन पण म्हणजे एकदम घरगुती आहे ना आपल्या शेतातला.
हा
हम्म.
आणि आणि ते बंद कर, मला ना असं ते व्हिडिओ वगैरे मध्ये घेऊ नको तू काही.
सब हायजेनिक आहे सगळं, सगळं हायजेनिक, इको फ्रेंडली आहे.
तुलाच घेणार आहे पहिला, थांब मी.
शेतातलं काढून डायरेक्ट ताजं ताजं फ्रेश.
टेस्टी आहे ना.
येस, असंच मारत
आता दिवसभराची भूक डायरेक्ट आता निघणार आहे.
आता ऐकत नसतो मी. आता मी पेतो स्टिंग आणि होतो चिंग.
<laughs> हे पण ऐकत नसतो आता.
आता नाही ऐकत.
अखिलेशने आधीच सांगितले सगळ्यांना, सगळ्यांनी वेगवेगळी प्लेट घ्या म्हणून.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
पहिले ताटला म्हणे मला सिंगल एक.
काल होतं जरा.
अखिलेश एक घास खा आणि सांग तुला कसं वाटते, तेच सांगा लवकर.
टेस्ट सांगा चला कशी आहे.
हम्म, मस्त आहे.
एवढं पोटभर खतरनाक जेवण झालंय, मला डायरेक्ट आता झोप आली. दादानी प्लॅन केलाय बार्बिक्यूचा, बार्बिक्यू चिकन खायचंय. हा तुला दाखवणार, थांब जरा. दादा माझा लय लाजतोय कॅमेऱ्यात यायला, दाखवणार आहे मी त्यालाच व्हिडिओमध्ये. बार्बिक्यूचा प्लॅन केलाय सगळ्यांनी यांनी, आणि आमचा असा मस्त सेटअप आहे इथं एक, आणि इथं इथं करणार आहे आम्ही. हे बघा लुसी कशी ना फिरती नायरोबी, मस्त दोघी एन्जॉय करतात, कॅम्पेनला आलेत दोघी. आणि थंडी, लेक साईड कॅम्पेन आहे त्याच्यामुळे खूप जास्त थंडी वाजते इकडे. आणि थोड्या वेळातच आम्ही मस्तपैकी एक चिकन बार्बिक्यूचा प्लॅन केलाय ना, तर खूप सारा एन्जॉय करू. आणि ते दादानी मस्तपैकी साऊंड सिस्टीम आणली, छान छान गाणे लावली.
बुलेट गाडी चांगली गाणी लावले दादानी. एक तर इथं काहीच नेटवर्क नाहीये, पण खूप छान वाटतंय, पीसफुल असं वाटतं की महिनाभरासाठी राहावं. कोणाचं टेन्शन नाही, कोणाचा फोन येणार नाही, कोणाचा मेसेज नाही ना काय नाही. छान वाटतंय एकदम मस्त.
बरं ठीक आहे, चालेल.
स्वेटर हातात, डोक्यात, हा हाफ चड्डीवर आहे. हा
सांगितलं होतं ना घे फुल कपडे, ऐकलं नाहीस तू. रोहन, कसं वाटतं इकडे येऊन? रोहन, रोहन तुला कॅम्पिंग लेन कसं वाटतंय?
मागं बघ तुया, मागं बघ. छान आहे.
मस्त आहे ना एकदम. मला तर असं वाटतंय घरीच नाही जावं, इथंच राहावं महिनाभर.
थांब ना.
का वया
काय भाई इधर?
काय लाली लालो लाली ला नाही रो.
कोणता गोत?
इथे मस्तपैकी कॅम्पेन टेंट आहेत.
नेट काढून घेऊन देऊन कुठे.
रोहन, बार्बिक्यू.
बार्बेक्यू एक सोने वाले सी में
ए असं बेवड्या माणसासारखं काय करतो मूर्ख.
मेरा ये सी होत.
झोप आली नाही रे पण प्रवास करून.
हम्म थकले माई, झोपत नाही ना सर. तीन घंटे झोपले आज सकाळी मी.
नाही रे, काय चाललंय अंगावर घेऊन?
झोपले झोपले मी ते पूर्ण मम्मा तोंड बघ.
नाही रो.
चिखल कार्यक्रम.
दादाने मस्त सामान टाकलं इथं आणि चिकन काढलं इकडं बार्बिक्यू. हम्म ए
गाडी करून अशी.
हा टाक टाक, काय प्रॉब्लेम नाही. टाक टाक अखिलेश, छान आली. ए डीजे वाला, D J Akhilesh in the mix. घे घे, असाच घे दोघा. जय माहिष्मती, जय माहिष्मती.
पाचशे लोकांनी अठ्ठावीस हजार जणांना मारलंय. आता तर आम्ही चौदा कोटी आहेत घरात घुसून घुसून.
काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव. काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव.